अनिताचा नवरा बाहेरून आला आणि त्याने हातातली पिशवी त्याने किचनमध्ये असलेल्या अनिताला नेऊन दिली. अनिताने ती लगेच आडोशाला ठेवून दिली. किचनमध्ये संध्याकाळचा स्वयंपाकाची मदत करणाऱ्या आशाताईंच्या नजरेतून हे काही सुटले नाही. थोड्या वेळाने नवऱ्यासाठी चहा घेऊन जाताना अनिता ती पिशवी सोबत घेऊन गेली आणि थोड्याच वेळात तिच्या दोन्ही मुलांना तिने तिच्या खोलीतून आवाज दिला, सार्थक, सानवी, जरा इकडे या. तसे दोघेही आत गेले. लहान अर्णवसुद्धा दोघांच्या मागे मागे आत जायला लागला. त्याला पाहून अनिता म्हणाली, अर्णव, तू थोडा वेळ बाहेरच थांब. तसा पडलेल्या चेहऱ्याने अर्णव खोलीतून बाहेर आला आणि आजीला शोधत स्वयंपाकघरात गेला. आजीने हसत हसत त्याला विचारलं, काय मग लाडोबा, खेळून झालं की नाही तुझं? भूक लागली असणार ना तुला? थांब, मी साखर तूप पोळी देते तुला. ते नाही, मला जे छल दालशाक दादा खात आहे ना ते पाहिजे, अर्णव म्हणाला. आता मात्र आशाताईंना खूप वाईट वाटलं. नवऱ्याने आणलेला खाऊ अर्णवला द्यायला लागू नये म्हणून ती खोलीत जाऊन मुलांना खाऊ घालते हे तर एव्हाना त्यांना कळलेच होते. त्याचं त्यांना खूप वाईटसुद्धा वाटायचं. आपली सख्खी मुलगी स्वतःच्या सख्ख्या भावाच्या मुलासोबत अशी वागते यावर त्यांचा विश्वास बसत नव्हता. आणि शिवाय तीन वर्षाचा अर्णव खाऊन खाऊन किती खाणार आहे? पण त्यांना काहीच बोलता येत नव्हतं, कारण त्यांना आणि सार्थकला आता अनिताच्या घरी राहण्याशिवाय काही पर्याय नव्हता. अनिता जसं ठेवेल तसं त्यांना राहावं लागणार होतं. आणि आईविना वाढणाऱ्या अर्णवचा विचार त्यांच्या सख्ख्या बाप बापाने सुद्धा केला नव्हता, तर मग आत्याकडून तरी काय अपेक्षा ठेवणार होत्या? आताशा हे रोजचंच घडत होतं. काही चांगलं चुंगलं घरात आलं की अनिता ते अर्णवपासून आणि अर्थातच आशाताईंपासून, स्वतःच्या आईपासूनही लपवून ठेवायची. तशी पाहता अनिताची परिस्थिती काही वाईट नव्हती. नवऱ्याची चांगली नोकरी देखील होती. स्वतःचं व्यवस्थित घर होतं. अनिताताईसुद्धा भाडेकरांकडून मिळणारी बरीचशी रक्कम अनिताला द्यायची, त्यांचा आणि अर्णवचा खर्च म्हणून. त्या मानाने दोघांना खर्च खूप कमी लागायचा. सुरुवातीला अनिता अर्णवचे खूप लाड करायची, पण आता बरेच दिवसापासून इथेच राहतोय म्हटल्यावर तिला वैताग यायला लागला होता. तसे पाहता सार्थकचा सुद्धा काही त्रास नव्हता. स्वतःच्या वयापेक्षा मुलापेक्षा बराच समंजस होता तो. पण नशिबाने त्याला असं दुसऱ्यांच्या घरी आश्रित म्हणून राहावं लागत होतं ह्याचा आशाताईंना वाईट वाटत होतं. सुरुवातीला आपल्या मुलीचं घर आहे म्हणून हक्काने राहणाऱ्या आशाताई आता स्वतःच सांभाळून वावरायच्या. घरकामात होईल ती मदत करायच्या, मुलांवर लक्ष ठेवायच्या, त्यांना आंघोळ घालून देण्यापासून ते शाळेत स्कूल बसपर्यंत नेऊन द्यायच्या, पाठवायच्या त्या. अनितावर असलेला भार आता बराच कमी झाला होता. त्यांना कळत होतं की अनिताला आता बहुधा आपली अडचण वाटायला लागली आहे, म्हणून त्या जरा जास्त सांभाळून राहायच्या.
एके दिवशी सकाळी त्या झोपेतून उठल्या तेव्हा त्यांना जाणवले की अर्णवला चांगलाच ताप आलाय. म्हणून त्यांनी लगेच जाऊन अनिताच्या रूमचा दरवाजा ठोठावला. जरा रागानेच अनिता रूमच्या बाहेर आली आणि आईला म्हणाली, काय झालं आई? अगं आज रविवार, सुट्टीचा दिवस, इतक्या सकाळी कशाला उठवलंस तुम्हाला? अगं अर्णवला ताप आलाय, तुझ्याकडे औषध आहे का? आशाताई म्हणाल्या. हो असे म्हणून अनिता अनिताने आतमधून तापाचं औषध आणून दिलं. आशाताईंनी अर्णवला बळेबळे चहा बिस्किट खाऊ घातलं आणि तापाचं औषध दिलं. थोड्या वेळाने अर्णव झोपी गेला. अनिता आरामात उशिरा उठली. रोज आशाताई तिच्यासाठी चहा नाश्ता करायच्या, पण आज त्या उठल्यापासून अर्णवजवळ बसून होत्या, म्हणून आज चहा नाश्ता अनितालाच करावा लागला. त्यामुळे अनिताची चिडचिड होत होती. थोड्या वेळाने अर्णव झोपेतून उठला. त्याला आता थोडंसं बरं वाटत होतं. बघता बघता तो सार्थक आणि सान्वीसोबत खेळायला सुद्धा लागला. थोड्या वेळाने सान्वी बाहेरून आत आली. तिने किचनमध्ये येऊन तिने फ्रीज उघडला. तिने फ्रीजमध्ये काल शिल्लक असलेली चॉकलेटे ठेवली होती, पण आता ती चॉकलेटे तिथे नव्हती, म्हणून सान्वी रडू लागली. आणि ते तिला समजावत होती की आपण दुसरं चॉकलेट आणूयात, पण सान्वी काही केले ऐकत नव्हती. तिचा आवाज ऐकून बाहेर खेळत असलेला सार्थक आणि अर्णव आतमध्ये आले. अर्णवला पाहताच आधीच वैतागलेली अनिता आणि त्याने मागचा पुढचा काही विचार न करता त्याच्या पाठीत एक धपाटा घातला. काय घडतंय याची अजिबात कल्पना नसलेला अर्णव त्या धपाट्याने एकदमच कळवळला. आशाताईंनी अनिताला अर्णवला मारताना पाहिले आणि एक संतापाची तीव्र लाट त्यांच्या मस्तकात गेली. त्या अनिताला म्हणाल्या, काय गं, तुला काही अक्कल आहे की नाही? आधीच तापाने आजारी आहे पोरगं आणि तू त्याला मारलंस. तुझा जीव नाही का कळवळला त्या पोरावर हात उचलताना? अगं मग काय करू आई, तिचं चॉकलेट मिळत नाहीये, घरातून कुठं जाणार आहे? ह्यानं चोरून खाल्लं असेल. अनिता वैतागून म्हणाली. हा कशाला चोरून खाईल? बोलताना जरा भान ठेव. आजवर कधीही न विचारता काही खाल्ले का त्याने? आशाताई चिडून म्हणाल्या. मग कोण खाणार आहे? माझ्या मुलांनी कशाचीच कमी नाही आहे, ते कशाला खाणार चोरून? हाच खा असेल खाणारा. अनिता म्हणाली. एकतर नक्की खरं काय हे माहीत नसताना कुणावर आरोप करू नये आणि एका साध्याशा चॉकलेटसाठी तू एका तीन वर्षाच्या मुलावर हात उचलतेस आणि अर्णवलासुद्धा कशाचीच कमी नाही आहे. त्याचा बाप त्याच्यासाठी काहीही घ्यायला समर्थ आहे हे तुलाही माहीत आहे. आशाताई म्हणाल्या, अच्छा, म्हणूनच याला असं आमच्या भरवशावर सोडून मजा करतोय मजा करतोय ना दुसऱ्या बायकोबरोबर, आणि आम्ही आमचं सोडून त्याच्या मुलाला पोसत बसायचं. अनितासुद्धा आता रागात बोलत होती. तुम्ही त्याला फुकटात पोसत नाही आहात. मी माझी पेन्शनची रक्कम आणि घरभाड्यातून मिळालेले पैसे तुला देते ना. आशाताई म्हणाल्या.
तुला तू माझी आई आई आहेस. तुझ्या पेन्शनवर आणि पैशांवर आणि घरभाड्यावर मुलगी मा म्हणून माझाच अधिकार आहे. त्या हिशोबाने ह्याला तर फुकटात वागवते आहे ना मी. अनिता वैतागून म्हणाली. मला विश्वास बसत नाही की तू माझीच मुलगी आहेस, जिला मी एवढ्या लाडाकोडात वाढवली. हे पांग फेडलंस तू. माझा मुलगा वाईट वागला म्हणून तुझ्याकडे आधारासाठी आली मी, आणि तू सुद्धा या आईविना पोराशी अशी वागतेस. स्वतःच्या मुलांकडून अशी अपेक्षा मी कधीच केली नव्हती. कदाचित मीच तुम्हाला संस्कार देण्यात कमी पडले असेल. आशाताई म्हणाल्या. आई, लहानशा गोष्टीवरून वाद घालून जाऊ जाऊ नकोस. आज रविवार आहे, जरा निवांत राहू दे आजचा दिवस. अनिता बेफकीरपणे म्हणाली आणि तिथून निघून स्वतःच्या खोलीत गेली. लहानगा अर्णव अजूनही आजीच्या कुशीत घाबरून घट्ट बिलगून बसला होता. त्याला पाहून आशाताईचं काळीज तुटत होतं. अर्णव जेव्हा झाला तेव्हा घराला वारस मिळाला म्हणून किती मोठा सोहळा केला होता. वैदेही तर अर्णवला सतत नजरेसमोर ठेवायची, पण वैदेहीवर काळाने घाला घातला आणि होत्याचं नव्हतं झालं. अवघ्या दीड वर्षाच्या अर्णवला सोडून वैदेही देवाघरी गेली. अर्णव वर्षभराचा होता तेव्हाच वैदेहीच्या किडनीला इन्फेक्शन झाल्याचं कळलं होतं. त्यानंतर बरेच उपचार केले. किडनीसाठी डोनर पण शोधला. वैदेहीच्या वहिनीची राधाची किडनी वैदेहीला मॅच पण झाली होती. पण ऑपरेशनच्या आधीच वैदेहीची तब्येत खूप खराब झाली आणि वैदेहीला वाचवता आले नाही. अजय तर बायकोच्या जाण्याने खूप दुःखी होता. आता कुठे वैदेही आणि त्याचं संसाराची सुरुवात केली होती आणि ती त्याला अशी एकट्याला सोडून गेली होती. अजय स्वतःच्याच दुःखामध्ये गुरफटून गेला होता. लहानग्या अर्णवकडे त्याचं जास्त लक्षच नव्हतं. वैदेहीचे दिवस काय कार्य होईपर्यंत वैदेहीच्या आईने आणि वहिनीने अर्णवला फुलासारखे जपले होते. पण अधूनमधून आशाताई यायच्या आणि अर्णवला जवळपास जबरदस्ती स्वतःजवळ घ्यायच्या. अर्णवच्या बाबतीत त्यांच्या मनात एक अनामिक भीती होती आणि एके दिवशी त्यांच्या अपेक्षेप्रमाणे घडले सुद्धा. वैदेहीचे दिवस कार्य आटोपल्यावर घरी जायला निघालेल्या तिच्या माहेरच्या माणसांनी जरा घुटमळत विषय काढला. सर्वात आधी वैदेहीची आई म्हणाली, आशाताई, झालं ते खूपच वाईट झालं. माझ्या लेकीच्या जाण्याने आयुष्यभराचं दुःख माझ्या वाट्याला आलं. तुम्ही सदा तुमची सून गमावलीत, पण यात सगळ्यात जास्त वाईट कुणासोबत झालं असेल तर ते अर्णवसोबत. जन्मल्यावर आईचा सहवास जराही नाही भेटला त्याला. आईविना पोर कसं राहील याचीच काळजी वाटते. तुमची काही का हरकत नसेल तर माझी एक विनंती आहे. काय? आशाताईंनी साशंकपणे विचारलं. मी अर्णवला माझ्यासोबत घेऊन जाऊ का? मी आणि राधा त्याची काळजी घेऊ. जरा मोठा झाला की तुम्ही घेऊन जाऊ हवं तर, वैदेहीची आई चाचरत म्हणाली.
यावर अतिशय रागाने आशाताई म्हणाल्या, मला वाटलेच होते की तुमची नजर माझ्या नातवावर आहे, म्हणूनच इतके दिवस त्याला अजिबात सोडत नव्हत्या. तो आमच्या घराचा वारस आहे, त्याला का म्हणून आम्ही तुमच्यासोबत पाठवू? माझा मुलगा समर्थ आहे अर्णवला सांभाळायला, तुम्ही त्याची काळजी नका करू. हे बघा, तुम्ही चुकीचं समजताय, तो खूप लहान आहे, सध्या त्याला खूप जपावं लागेल. तुमच्या एकटीच्याने नाही होणार म्हणून म्हणते मी. हवं तर तुम्हीसुद्धा अधूनमधून येत जा आणि तो जरा मोठा झाला की त्याला घेऊन जा, पण यावेळी त्याला खूप जपायला हवं. वैदेहीची आई जवळपास काकुळतीला येत होती. तुमच्या बोलण्याचा अर्थ मला कळणार नाही असे समजू नका. मला माहिती नाही तुमच्या मनात काय आहे ते. तुम्हाला तुमच्या या वांझ सुनेसाठी बाळ हवंय म्हणून तुम्ही माझ्या नातवावर नजर ठेवून आहेत ना? ही कळण्या इतकी मी भोळी नाही. मी माझ्या घराचा वारस मी तुम्हाला देईल असं स्वप्नातही विचार करायचा नाही. आशाताई फणकाराने बोलल्या. आशाताईंचं बोलणे वैदेच्या आईच्या, वैदेच्या वहिनीच्या म्हणजेच राधाच्या जिवारी लागले. तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. ती तिथून निघून बाहेर अंगणात गेली. पाठोपाठ वैदेहीचा भाऊ विजयसुद्धा बाहेर आला आणि तिची समजूत काढू लागला. वैदेहीच्या आईने मात्र एक शेवटचा प्रयत्न म्हणून अजयकडे पाहिले आणि म्हणाल्या, अजयराव, तुम्ही तरी समजून घ्या, अर्णवला आता आपल्या सगळ्यांचीच गरज आहे. आपण हवं तर सगळे मिळून त्याची काळजी घेऊ. यावर अजय खिन्नतेने म्हणाला, तुमचं म्हणणं मला प कळतंय, पण आईसुद्धा बरोबर बोलतीये. आम्हीसुद्धा अर्णवची काळजी चांगली घेऊ शकतो. तुम्ही काळजी करू नका. माझ्या आणि वैदेहीच्या बाळाला मी काहीच कमी पडू देणार नाही. आता मात्र वैदेहीच्या आईचा नाईलाज झाला होता. खिन्न मनाने त्या तिथून बाहेर पडल्या. बाहेर आल्यावर राधाला पाहिले आणि त्या म्हणाल्या, राधा, तू त्यांचं बोलणं मनाला लावून घेऊ नकोस. नाही आई, त्या बोलल्या याचं मला वाईट वाटलं नाही. आजकाल हे ऐकण्याची सवय झाली आहे मला. पण वाईट त्या लहान जीवासाठी वाटते. कसा राहणार तो आईशिवाय? त्याच्या आजीचं सुद्धा वय झाले, त्या कशा सांभाळणार त्याला? आणि अजय दादा कितीही म्हटलं तरी पुरुषच आहेत ना. आईच्या मायेने कसं सांभाळणार आहे ते त्याला? म्हणता म्हणता राधाच्या डोळ्यात पाणी आले. वैदेहीची आईसुद्धा मुलीच्या आठवणीने सैरभैर झाली होती. पहिल्या बाळंतपणात माहेरी पाठवा म्हणून खूप विनंती केली होती त्यांनी, पण वैदेहीच्या सासूबाईंना म्हणे त्यांचा वारस त्यांच्या घरीच जन्मायला हवा होता. मग वैदेही बाळंतपणात माहेरी येऊच शकली नाही. वैदेहीने बाळाच्या येण्याचे खूप स्वप्न पाहिले होते. मुलगा झाला तर अर्णव आणि मुलगी झाली तर आनंदी हे नाव तिने आधीच विचार करून ठेवले होते. पण नियतीच्या समोर कुणाचे काही चालले नाही आणि वैदेही तिचं मातृत्व जगण्याच्या आधीच या जगातून निघून गेली. आशाताई आणि अजयने नकार दिल्याने वैदेहीच्या माहेरचे लहानग्या अर्णवला सोबत घेऊन जाऊ शकले नाहीत. सुरुवातीला मोठ्या जोशात येऊन आशाताईने अर्णवची जबाबदारी घेतली, पण त्यांच्या वयांच्या मानाने त्यांना ती जबाबदारी व्यवस्थित झेपत नव्हती.
लहान बाळाची आंघोळ घालणे, त्याला खाऊ घालणे, त्याच्या तब्येतीला जपणे, त्याला खेळवणे एवढं करून त्या फार थकून जायच्या. त्यामध्ये अजयला स्वतःच्या दुःखातून बाहेर यायचं नव्हतं, म्हणून त्याच्याकडून अर्णवला सांभाळण्यात आशाताईंना काहीच मदत होत नव्हती. एका क्षणी तर त्यांच्या डोक्यात विचारसुद्धा तरळून गेला की अर्णवला काही दिवसांपुरते वैदेहीच्या माहेरी पाठवले असते तर बरं झालं असतं. पण आपल्या घराण्याचा वारस असा त्यांच्या घरी ठेवणं ही कल्पनासुद्धा त्यांना करवत नव्हती. म्हणून मग त्यांनी अजयचे दुसरे लग्न लावून द्यायचे ठरवले. तसे त्यांनी नातेवाईकांनासुद्धा सांगितले की एखादी मुलगी सुचवा म्हणून. अजयने तर सुरुवातीला नकारच दिला, पण आशाताईंनी वारंवार विचारल्यावर त्याने अर्णवसाठी म्हणून त्याने होकार दिला. मग दोन चार मुली पाहून झाल्यानंतर कल्पना त्यांच्या पसंतीस उतरली.
कल्पना एका साधारण घरातली मुलगी होती, म्हणूनच अजयसारख्या बीजवर त्यांनी एका मुलाच्या बापाला द्यायला तिचे घरचे लगेच तयार झाले. अजय दिसायला सुद्धा चांगला, रुबाबदार आणि परिस्थितीने संपन्न होता. नोकरीसुद्धा चांगली होती. त्यामुळे त्याच्या लग्नाला फारशी अडचण येणार नव्हतीच. बीजवर आणि एका मुलाचा बाप असला तरीही दोन्हीकडची पसंती पार पडली आणि एका चांगला मुहूर्त पाहून दोघांचेही साधेपणाने लग्न लावून दिले. कल्पना सून म्हणून आशाताईंच्या घरात आली. सुरुवातीला तिने घरच्यांची मने जिंकण्याचे बरेच प्रयत्न केले. आशाताई तर लगेच तिच्यावर प्रसन्न झाल्या आणि घराची आणि अर्णवची सगळी जबाबदारी तिच्यावर सोपवून मोकळ्या झाल्या. हळूहळू अजयसुद्धा वैदेहीच्या आठवणींना मागे ठेवून कल्पनाच्या प्रेमात आकंठ बुडाला. काही झालं तरी तो पुरुषच. कल्पनासुद्धा अर्णवला छान सांभाळत होती. लहानग्या अर्णवला कल्पनाचा लळा लागला होता. अशातच एके दिवशी अजयने सांगितले की तो आणि कल्पना आठ दिवसांकरिता बाहेर फिरायला जाणार आहेत. आशाताईंना बरं वाटलं की अजय आता त्याच्या संसारात रुळतो आहे. म्हणून त्यांनी आठ दिवसांपुरती घरादाराची आणि अर्णवची जबाबदारी सहर्ष स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि दोघांना बाहेर फिरायला पाठवले. वय झाल्याने आणि बऱ्याच दिवसांपासून कामाची सवय नसल्याने त्यांना आता कठीण जात होतं जरा. पण आठ दिवसांचा प्रश्न असल्याने त्यांनीही निभावून नेले. आठ दिवसांनी अजय आणि कल्पना परत आले. पण या आठ दिवसात अजयमध्ये बराच फरक पडला होता. अजयच्या बोलण्यात आता फक्त कल्पनाचाच उच्चार व्हायचा. सुरुवातीला ऑफिसवरून आला की अर्णवला जवळ घेऊन बसणारा आणि आईशी गप्पा मारणारा अजय आता ऑफिसमधून आला की सरळ किचनमध्ये कल्पनाजवळ जाई आणि जेवण आटोपलं की लगेच बेडरूममध्ये. त्याच्या विश्वात आता जणू कल्पना आणि फक्त कल्पनाच महत्त्वाची होती. त्यामुळे आता कल्पनासुद्धा घराच्या कामात आणि अर्णवला सांभाळण्यात कुचराई करू लागली. घरकामातसुद्धा ती आशाताईकडून मदत घ्यायला लागली. बरीच कामे ती तशीच पडून द्यायची आणि दुपारी आराम करायला खोलीत जाताना आशाताईला सांगायची सांगायला लागली की मी झोपायला जाते, मी उठेस तोपर्यंत भांडी घासून घ्या घ्याल का, अशी तशी कामं आशाताईंना सांगायला लागली. आशाताईंना तिला मदत करायला काहीच हरकत नव्हती, पण तिच्या सांगण्याची पद्धत मात्र त्यांना रुचायची नाही. सुरुवातीला अर्णव रडल्यावर लगेच त्यांच्या जवळ जाणारी कल्पना आता तो रडून रडून दमून जायचा तरी त्याला लवकर जवळ घ्यायची नाही.
आशाताईंना हा बदल लक्षात आला होता. पण दोघांचा नवीन नवीन संसार आहे हा विचार करून त्यांनी दोघांनाही तसं बोलून दाखवलं नाही. पण आताशा कल्पना आणि अजयच्या लग्नाला सहा महिने झाले तरी कल्पनाचे वागणे तसेच होते. आता अर्णवसुद्धा दोन वर्षांचा झाला होता. त्याचा पहिला वाढदिवस वैदेहीच्या आजारपणामुळे साजरा केला नव्हता, म्हणून त्याचा दुसरा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यात करायचा विचार होता आशाताईंचा. तसे त्यांनी अजयजवळ बोलूनही दाखवले. पण कल्पना मध्येच म्हणाले की अर्णव अजून लहान आहे, त्याला वाढदिवस म्हणजे काय ते सुद्धा कळत नाही, मग मोठा वाढदिवस करण्यात काय अर्थ आहे? त्यापेक्षा तो जरा मोठा झाला की करूयात की मोठा वाढदिवस. अजयने सुद्धा कल्पनाच्या होला हो करत घरातल्या घरात वाढदिवस करायचे निश्चित केले. आशाताई मनातल्या मनात नाराज झाल्या, पण अजयसमोर त्या काही बोलले नाहीत. एव्हाना आपल्या शब्दाला फारशी किंमत उरलेली नाही हे त्यांना कळलं होतं. शेवटी अर्णवचा वाढदिवस घरातल्या घरातच साजरा केला गेला. लहानग्या अर्णवला तर काहीच कळत नव्हतं, पण आशाताईंना मात्र आपल्या नातवाला सावत्र वागणूक मिळायला लागली हे लक्षात आलं होतं. त्यांनी याबाबत अजयसोबत बोलायचे ठरवले, पण त्या काही बोलणार त्याआधीच एक दिवस अजय त्यांच्या जवळ आला आणि त्यांना म्हणाला, आई, काही माझ्या ऑफिसमधून मला काही दिवसांसाठी पुण्याला पाठवले पाठवायचे ठरवले आहे, तर मला काही दिवसांसाठी जावं लागेल. मी कल्पनाला सांगितले आहे तयारी करायला, पुढच्या आठ दिवसातच निघावं लागेल. हो का? फारच कमी दिवस राहिले आहेत तयारी करायला. पण किती दिवसांकरता जावं लागेल त्याची कल्पना आहे का? म्हणजे मी सुद्धा त्या हिशोबाने तयारी करेल. अर्णवसाठी पण बरेच सामान घ्यावे लागेल, आशाताई म्हणाल्या. तसं कल्पनाने अजयला काहीतरी इशारा केला आणि अजय चाचरतच आईला म्हणाला, आई मी काय म्हणतो, फक्त काही दिवसांचाच प्रश्न आहे, तर फक्त मी आणि कल्पनाच जाऊन येतो. तू अर्णवला घेऊन घरी थांब, म्हणजे फक्त काही दिवसच. आता मात्र आशाताईंना स्वतःच्या कानावर विश्वास बसत नव्हता. त्या अजयला म्हणाल्या, म्हणजे तू मला आणि अर्णवला इथे राहायला सांगतो आहेस का? हो, म्हणजे अर्णव आता एवढा सुद्धा लहान नाही आणि एरवी तूच सांभाळतेस ना त्याला, मग काय हरकत आहे ना? आणि तिथे नवीन जागेत ॲडजस्ट व्हायला वेळ लागणार मला. अशा सगळ्यांना तिथं जाऊन तिथे घेऊन जाणं सध्या तरी ठीक वाटत नाही मला, अजय म्हणाला. अरे पण अर्णव इतक्या लहान वयात आईवडिलांना सोडून कसा राहणार? मी सुद्धा तुमच्या दोघांशिवाय एकटी त्याला कशी सांभाळणार? एवढं वयसुद्धा नाही राहिलं माझं आता. आणि स्वतःच्या पोटाच्या गळा गोळ्याला सोडून कसं काय राहवलं जाईल रे तुला? आणि काय गं कल्पना, तुला सख्खा मुलगा नसता तर अशी सोडून गेली असतीस का त्याला माझ्याजवळ? आशाताई संतापून म्हणाल्या. आता मात्र कल्पनाने लगेच डोळ्याला पदर लावला आणि मोठमोठ्याने रडवलेल्या आवाजात म्हणाली, मी आजवर इतकं केलं तरी शेवटी मला सावत्र म्हणूनच हिनवलं ना ह्यांनी. रोज रोज राब राब राबते मी या घरासाठी. सख्ख्या आईने केलं नसतं एवढं केलं मी अर्णवसाठी. तरी पण काही कमी जास्त झालं की शेवटी माझंच नाव खराब. शेवटी काही उपयोग नाही एवढा जीव लावून माझा.
मग लगेच अजय तिच्याजवळ जाऊन तिला सावरत म्हणाला, अगं कल्पना, रडू नकोस. तू खरंच खूप केलंस घरासाठी आणि आमच्या सगळ्यांसाठी. कोणाला नसली तरी मला तुझी खूप काळजी आहे, कदर आहे. मग आईकडे पाहून म्हणाला, आई कल्पनाने किती केलं गं घरासाठी. वैदेही गेल्यावर आपल्या सगळ्यांनाच हिनेच सांभाळून घेतलं ना. आता काही दिवस तिला जरा मोकळं जगायचं आहे. जबाबदाऱ्यांच्या ओझातून निघून थोडं निवांत व्हायचं आहे, तर काय चुकलं तिचं? आणि कल्पना नव्हती तेव्हा सांभाळले ना तू सगळे घरदार आणि अर्णवला सुद्धा. मग आता काही दिवसांचा तर प्रश्न आहे, तेवढं तर होईलच तुझ्याच्याने. आशाताई त्याला काही बोलणार त्याआधीच कल्पना डोळ्याला पदर लावून तिच्या घर खोलीत निघून गेली आणि अजय पण तिच्या मागे मागे तिथून निघून गेला. आता मात्र आशाताईंना खूप दुःख झालं. अजय इतका बदलेल ह्याची त्यांना कल्पनासुद्धा नव्हती. त्यानंतर एक दोनदा अजून अजून त्यांनी अजयला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याने काही ऐकले नाही. आठ दिवसांनी तो आणि कल्पना घरादाराची आणि अर्णवची पूर्ण जबाबदारी आशाताईंवर टाकून निघून गेले सुद्धा. आता मात्र घर रिकामे आणि लहानगा अर्णव दोघांनाही पाहून त्यांना रडू येत होतं. दोन दिवस तर त्या कशातरी अर्णवला पोटाशी धरून कश कशातरी राहिल्या. पण अर्णवला आता कल्पना आणि अजयची सवयच असल्याने तो आता पूर्ण वेळ आशाताईजवळ राहत नव्हता. सतत चिडचिड आणि रडरड रडरड सुरूच होती. मग आशाताईंनी त्यांच्या मुलीला म्हणजेच अनिताला फोन केला आणि तिला सगळ्या परिस्थितीची जाणीव करून दिली. अनिताला हे ऐकून खूप वाईट वाटले. आशाताईंनी अनिताजवळ काही दिवसांकरता तिच्याकडे येऊन राहण्याची इच्छा बोलून दाखवली. काही दिवसाचा प्रश्न असल्याचे वाटून अनिताने सुद्धा मोठ्या उत्साहाने आईला तिच्याजवळ राहायला बोलवलं. पण काही दिवसांकरता गेलेला अजय वर्ष सरत आलं तरी पण परतला नव्हता. तो फक्त दो फोन करून आईची आणि अर्णवची ख्याली खुशाली विचारायचा. म्हणून आताशा अनितासुद्धा या जबाबदारीला कंटाळली होती. आजच्या घटनेने आशाताईंना अर्णवच्या भविष्याबाबत काळजी वाटायला लागली होती.
ती विमनस्क अवस्थेत अर्णवला घेऊन तशाच बाहेर पडल्या आणि जवळच्या स्वामींच्या मंदिरात जाऊन बसल्या. त्यांनी देवाला अंतःकरणापासून हात जोडले आणि त्यांच्या मनातील अर्णवबद्दल असलेली काळजी बोलून दाखवली. त्यानंतर त्या बराच वेळ अर्णवला मांडीवर घेऊन विचार करत तिथेच बसल्या होत्या. अचानकच त्यांचं लक्ष समोर गेलं. एक अनोळखी चेहरा त्यांच्यासमोर आला आणि त्यांनी लगेच तिला ओळखले. ही राधा होती, वैदेहीची वहिनी. तितक्यात राधाचं लक्षसुद्धा आशाताईंवर गेले आणि त्यांच्या मांडीवर असलेला अर्णवसुद्धा. अर्णवला पाहताच ती धावतच त्यांच्याजवळ गेली आणि पटापट त्याचे मुके घेतले. तिच्या चेहऱ्यावरील आनंद त्यांच्या डोळ्यात आणि डोळ्यातील आनंद अश्रू आशाताई पाहतच राहिल्या. राधाने त्याला मिठीत घेऊन त्याचे खूप लाड केले. मग तिचे लक्ष आशाताईंवर गेले. जरा अवघड होऊन तिने अर्णवला खाली ठेवले आणि आशाताईंना नमस्कार करत आदबीने म्हणाली, माफ करा, मी तुम्हाला न विचारता अर्णवला जवळ घेतले.
पण इतक्या दिवसांनी त्याला पाहून मला राहवलेच नाही. ती अर्णवकडे पाहत म्हणाली. तू इकडे कशी काय? म्हणजे तुम्ही राहता तो भाग तर इथून दुसऱ्या टोकावर आहे ना? आशाताईंनी विचारले. हो, पण इकडे एक जुनी मैत्रीण राहते. ती आजारी होती म्हणून तिला पाहायला आले होते. जाताना मंदिर दिसले म्हणून दर्शनाला आले आणि देवाचीच कृपा म्हणून आज कितीतरी दिवसांनी अर्णवची भेट झाली. राधा यावर म्हणाली. यावर आशाताई काही बोलल्या नाही. त्या फक्त राधाला पाहतच होत्या. मग राधा जरा हिंमत करून पुढे म्हणाली, तुमची हरकत नसेल तर एक बोलू का? बोल ना, आशाताई म्हणाल्या. आई खूप आठवण काढतात अर्णवची. त्याला बघण्यासाठी खूप व्याकुळ होतात. तुमची हरकत नसेल तर एकदा आईची आणि अर्णवची भेट घडवून द्याल का? राधा म्हणाली. आईंना खूप आनंद होईल. का नाही? आशाताई त्यांच्याही नकळत बोलल्या. हो खरंच, कधी घेऊन येऊ आईंना इथे? राधाने अत्यानंदाने विचारले. इथे नको, काहीसा विचार करत आशाताई म्हणाल्या. त्यापेक्षा तुमच्या घरी जाऊयात आत्ताच. राधावर राधाचा विश्वासच बसत नव्हता. पण अर्णवला थोड्या वेळासाठी का होईना त्याच्या आजोळी जाता येईल म्हणून राधाने लगेच रिक्षा बोलवली आणि तिघेजण तिच्या घरी जायला निघाले. थोड्याच वेळात रिक्षा राधाच्या म्हणजेच अर्णवच्या आजोळच्या घरी पोहोचली सुद्धा. राधासोबत अर्णवला आलेलं पाहून राधाच्या सासूबाई एकदमच हरखल्या. त्यांनी त्याला जवळ घेतले, डोक्यावरून हात फिरवला आणि मिठी मारली. त्याचे मामा आणि आजोबासुद्धा त्याला पाहून आनंदून गेले होते. त्याचे किती लाड करू आणि किती नाही असे झालं होतं सर्वांनाच. लहानग्या अर्णवला हे सर्व काय होतंय ते कळतच नव्हतं. पण बऱ्याच दिवसांनी आशाताई व्यतिरिक्त आणखी मायेची माणसं त्याला मिळाली होती. त्यांचा मायेचा स्पर्श त्यालाही कळत होता. इथे आल्यावर त्यालाही आपुलकी जाणवत होती. इथे सगळेजण त्याचे लाड करत होते. आशाताई हे सर्व पाहत होत्या. मनातल्या मनात त्यांनी काहीतरी विचार केला आणि वैदेहीच्या आईला बाजूला नेले आणि विचारले, विहीनबाई, तुमच्या राधाने अजूनही गोड बातली बातमी दिलेली नाही का? नाही म्हणजे अजून तरी नाही, वैदेहीची आई म्हणाली. मग एखादे मूल दत्तक घेण्याचा विचार का नाही करत? आशाताई म्हणाल्या. मूल दत्तक घेणंसुद्धा एवढं सोपं नाही आजच्या काळात. त्यालासुद्धा नशीब बलवत्तर असावं लागतं. तसं आमच्याही मनात आहेच, घरात एखादं मूल असेल तर घराला घर पण येतं. वैदेहीच्या आईने उत्तर दिले. आमच्या अर्णवला घ्याल दत्तक? राधासारखी आई मिळाली ते त्याचंही बालपण धन्य होईल. आशाताई निरर्थक म्हणाल्या. वैदेहीच्या आईला स्वतःच्या कानावर विश्वासच बसला नाही. त्या आशाताईकडे एकटक पाहतच बसल्या. मग आशाताईच पुढे म्हणाल्या, तुम्ही बरोबर ऐकलंय. मला जाणीव झाली की अर्णव तुमच्या घरी जास्त आनंदात राहील. आणि मग आशाताईंनी वैदेहीच्या आईला न न संकोचता सगळी घडलेली घटना सांगितली.
कल्पनाने अर्णवला दिलेली सावत्रपणाची वागणूक, अजयच्या अर्णवच्या बाबतीत झालेला निष्काळजीपणा आणि त्याने अर्णवला दिलेली आश्रितासारखी वागणूक हे सगळंच सांगितलं. त्यांना वाटत असलेली अर्णवची भविष्याबद्दलची काळजीसुद्धा बोलून दाखवली. आजवर अर्णवला भेटू न भेटू न दिल्यामध्ये मोकळ्या मनाने माफीसुद्धा मागितली. सगळं झाल्यावर त्या वैदेहीच्या आईला म्हणाल्या, माझं आता वय झालंय आणि अर्णवला मी एकटी सांभाळू शकणार नाही याची मला जाणीव झाली. अर्णव माझ्या घराचा एकुलता एक वारस, त्यामुळे आजवर त्याला स्वतःपासून दूर करण्याचं धाडस होत नव्हतं. पण मला आता कळून चुकलंय की त्याच्याकडे वारस म्हणून पाहण्याआधी एक मूल म्हणून पाहायला हवं, ज्याला ह्या क्षणी सर्वात त्याच्या मायेच्या माणसाची गरज आहे. अशा त्यांचं बोलणं ऐकून वैदेहीची आई, बाबा आणि भाऊ आणि राधा वहिनीच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. राधाने त्या अर्णवला उचलून घट्ट छातीशी कवटाळले. एवढ्याशा पोराने एवढं सहन केले हे ऐकून सारेच हळहळले होते. पण आशाताई त्याच्या भविष्याचा विचार करून स्वतःच्या काळजाचा तुकडा त्यांना देऊ केला याचं कौतुक जास्त त्यांना त्यांना जास्त वाटत होतं. आशाताईंनी सुद्धा हा निर्णय काळजावर दगड ठेवून घेतला होता. वैदेहीची आई आशाताईंना म्हणाली, आशाताई, हा निर्णय घेऊन तुम्ही आम्हाला आमच्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान भेट दिली. पण माझी तुम्हाला अजून एक विनंती आहे. विनंती कसली? कसली विनंती? आमची इच्छा आहे की तुम्ही सुद्धा अर्णवबरोबर आमच्यासोबतच राहावं. आजवर तुम्ही अर्णवला तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं आहे. आमच्या झोळीत हे सुख देताना तुम्ही त्या सुखाला पारख्या झाल्या तर हे सुख कायम एकांगी राहील. अर्णवला तुमच्या मायाची सावलीची सुद्धा तितकीच गरज आहे. आपण सगळे मिळून अर्णवला खूप प्रेम देऊ. वैदेहीची आई भावूक होत म्हणाली. सुरुवातीला संकोच म्हणून आशाताईंनी टाळाटाळ केली. मी येऊन जाऊन राहील असे म्हणाल्या, पण खरं तर त्या अर्णवपासून दूर राहू शकणार नव्हत्या. म्हणून मग सगळे आग्रह त्यांनी मान्य केले आणि तिथे सगळ्यांसोबत राहण्याच्या आनंदाने मान्य केले. संध्याकाळी त्या अनिताच्या घरी गेल्या आणि तिथून अर्णवचे आणि त्याचे सर्व सामान घेऊन आल्या. सुरुवातीला त्यांना काळजी वाटली होती की त्यांचा हा निर्णय त्या अनिताला कसा सांगतील आणि अनिता त्यांना जाऊ देणार की नाही. पण अनिताने त्यांची चौकशी तर केली की त्या कुठे चालल्यात आणि अर्णव कुठे आहे, पण त्यांना थांब असे अजिबात म्हणाले नाही. अजय तर आपल्या धुंदीत जगत होता, त्यामुळे त्याने काही विचारण्याचा तर प्रश्नच नव्हता. आपण वैदेहीच्या कुटुंबात ॲडजस्ट करू शकू की नाही हा साशंकता मनात घेऊनच त्या तिथे राहायला लागल्या. पण लवकरच त्यासुद्धा त्या कुटुंबाचा भाग बनल्या. राधाच्या ममतेच्या छायेत आणि दोन्ही आजींच्या मायेच्या सावलीत अर्णव मोठा होत होता. वैदेहीच्या घरच्यांना आशाताईंनी बऱ्याचदा आर्थिक मदत करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी नम्रपणे विनम्रपणे ती नाकार केली मदत ती. सुरुवातीला अनिताला वाटले होते की आई काही दिवसांपुरती पुरती जाईल आणि अर्णवला तिथे ठेवून परत येईल. पण आशाताई जेव्हा परत यायचं नाव घेईना तेव्हा अनिता एकदा त्यांना भेटायला गेली होती.
तिने आशाताईंना सुचवलं की त्यांनी अर्णवला वैदेहीच्या माहेरी ठेवून स्वतः तिच्याकडे राहा परत यावं परत यावं माझ्याकडे राहायला. पण आशाताईंनी नकार दिला. त्या मात्र तिने आपल्याला पैशांची अडचण आहे आणि पेन्शन आणि घरभाड्याचे पैसे दर महिन्याला देत जा असे सुचवले. तेव्हा मात्र आशाताईंना तिच्या येण्याचा हेतू कळला होता. तरी तिचा हक्क म्हणून त्यांनी घरभाड्याची आर्थिक रक्कम दर महिन्याला तिला देऊ केली, पण पेन्शन मात्र तिला देऊ शकत नाही हे सुद्धा सांगितलं, कारण पेन्शन ही त्यांच्या स्वाभिमानाने जगण्याची तजवीज होती. अर्णवच्या नावाने सुद्धा त्या बँकेत दर महिन्याला काही पैसे टाकायच्या. अजयसुद्धा आता पूर्णपणे पुण्यातच स्थायिक स्थायिक झाला होता. कधीतरी तो यायचा तेव्हा अर्णव आणि आशाताईंना भेटून जायचा. पण पुढे त्याला आणि कल्पनाला मुलगी झाली तेव्हा आणि त्यांच्या भेटी आणखीनच कमी होत गेल्या. इकडे अर्णव मात्र सगळ्यांच्या प्रेमाच्या छायेत मोठा होत होता आणि आशाताई त्याला मोठं होताना पाहून स्वतःच्या निर्णयावर खूप समाधानी होत होत्या. आशाताईंना वेळेवरच हे कळलं की अर्णवला एक वारस म्हणून मोठे करण्यापेक्षा एक मूल म्हणून त्याला आनंदी बालपण देणं जास्त गरजेचं होतं आणि त्यांच्या एका निर्णयाने अर्णवला आयुष्यभरासाठी प्रेमाची माणसं मिळाली.
तर मग मित्रमैत्रिणींनो, आशाताईंनी आपल्या मुलीकडे किंवा मुलाकडे राहण्याचा निर्णय न घेता सुनेच्या घरी राहण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? योग्य होता की अयोग्य? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.